बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होतोय, त्यामुळे धुळे बंदची हाक देण्यात आली आहे. धुळे शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. तर अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलीस बंदोबस्त देखील करण्यात आलेला आहे. अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन देखील पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. तर धुळे शहरामधील महाराणा प्रताप स्मारकाजवळ एकत्र येत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे आणि याच परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी. पाहूयात.
बांगलादेशात हिंदूंवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीने धुळे बंदची हाक पुकारली आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी धुळे जिल्ह्यातील मुख्य बाजारपेठ समजला जाणारा आग्रा रोड हा पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेला आहे. आस्थापना असेल, शाळा, महाविद्यालय, कॉलेज असतील, हे संपूर्ण आज बंद ठेवण्यात आलेले आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी देखील चोख असा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. एकंदरीत काल जळगाव असेल, नाशिक असेल, या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात त्या ठिकाणी तुरळक अशा काही घटना घडलेल्या आहेत. त्या घटना या ठिकाणी पुनरावृत्ती होऊ नये याची देखील खबरदारी इथं पोलीस प्रशासनाच्या वतीने घेण्यात आली. एकंदरीत दुपारच्या वेळेस या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार आहे आणि त्यानंतर या मोर्चा लोक म्हणजे नागरिकांना देखील आवाहन करण्यात आलं की सर्व तुम्ही या ठिकाणी बंदमध्ये सहभागी व्हा. एकंदरीत पाहिलं तर हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात हा मोर्चा या ठिकाणी काढण्यात येणार आहे. एकीकडे पाहिलं गेलं तर या ठिकाणी कालच मुस्लिम समाजाच्या वतीने देखील एक निवेदन देण्यात आलं होतं की या ठिकाणी मुस्लिमांवरती झालेला जो अन्याय, अत्याचारावरती ते राम गिरी महाराज यांनी अपशब्द बोलले होते, त्याविषयी निषेध केला. एकंदरीत पाहिलं तर धुळे जिल्हा, धुळे शहर हे सेन्सिटिव्ह असल्या कारणामुळे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार की एकंदरीत मोर्चा हा शांततेत पार पडेल यासाठी देखील आता पोलिसांनी बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, धुळे.